नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. माननीय बच्चू कडू आमदार यांनी तृतीयपंथी यांच्याबद्दल माननीय राणा आमदार यांना जे वक्तव्य बोललेत की रवी राणा तुम्ही माझ्यावरील करत असलेले आरोपात एक पुरावा सिद्ध करून दाखवा तर त्यांचे घरी भांडी घासू, नाहीतर कायमचं आपण हिजडा असे म्हणून घोषित करत असे भूताल पद्धतीने हिजडा समुदाय जो स्वतःची सांस्कृतिक ओळख घेऊन संघर्ष करीत आहे. तृतीयपंथी हा सुद्धा समाजाचा एक घटक आहे. बच्चू कडू आमदार असून निंदनीय आहे. बच्चू कडू यांना मंत्रिपद देण्याचे नवीन सरकारकडे प्रयत्न सुरू आहे. बच्चू कडू यांना मंत्रिपद देऊ नये. मंत्रिपद दिल्यास मंत्रालयात मोर्चा काढून सरकारचा निषेध करू, असे श्रीमती शमिया पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. बच्चू कडू यांच्या प्रतिमेला जोडे मारून मान्य जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आले. यावेळी योगेश जगताप, जिल्हाध्यक्ष युवा आघाडी, श्रीमती पार्वती गुरु, सामाजिक कार्यकर्ता श्रीमती शमिया पाटील, राज्य कार्यकारिणी सदस्य अरुण निकम, श्रीमती रोहिणी जगदेव, मिलिंद वाघ, नवीन देवरे, राहुल पाटील, रोहित आखाडे, भूपेंद्र मोहिते, धनंजय वाघ आदी तृतीयपंथी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
बच्चू कडू मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बच्चू कडू
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बच्चू कडू हाय हाय,
हाय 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 हाय.
बच्चू कडू माफी मागो,
माफी मागो, माफी मागो.
बच्चू कडू हाय हाय,
हाय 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 हाय.
बच्चू कडू माफी मागो,
माफी मागो, माफी मागो.
तृतीयपंथी समुदायाचा अपमान करणाऱ्या बच्चू कडूंचा तृतीयपंथी समुदायाचा अपमान करणाऱ्या बच्चू कडूंना शिक्षा
शिक्षा झाली पाहिजे. झाली पाहिजे. हाय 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 हाय.
तृतीयपंथी समुदायाचा अपमानकारक उल्लेख करणाऱ्या लोकप्रतिनिधी बच्चू कडूंना शिक्षा
झालीच पाहिजे.
अरे आमदार बच्चू कडू हाय हाय,
हाय हाय हाय.
बच्चू कडू माफी मागो,
माफी मागो, माफी मागो.
हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
तृतीयपंथी समुदायाचा अपमान करणाऱ्या बच्चू कडूंचा
शिक्षा झालीच पाहिजे.
जोगी महंत किन्नर आखाडा धुळे. आज येथे आम्ही पण सुद्धा एक समाजाचा घटक आहोत. आम्हाला जगण्याचा अधिकार आहे आणि हिजडा ही आमची ओळख आहे. जर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला लांछन लावत असता, हिजडा म्हणून जर उद्भवत असता, त्याविरुद्ध आम्ही आज निषेध करतोय. जे बच्चू कडू आणि आमदार रवी राणा यांचं जे काही आपसी राजकीय भांडण आहे, त्यामध्ये हिजडा म्हणून जर त्यांनी शब्द वापरला आहे तो चुकीचा आहे. हिजडा म्हणजे आमची एक ओळख आहे. का बरं आम्ही समाजाचा घटक नाही?
संविधानाने ज्या सगळ्या गोष्टी सर्वसामान्यांना बहाल केल्या आहे, त्याही आम्हाला बहाल केल्या आहे. आम्ही समाजाचा एक घटक आहोत, आम्हाला जगण्याचा अधिकार आहे आणि हे अमानवीय कृत्य जे बच्चू कडूंनी केलं आहे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. का बरं? हिजडा शब्द हा आज खूप मोठा गुन्हा आहे. हिजडा म्हणजे ओळख आहे. आज शासनाने आम्हाला हिजडा म्हणून एक स्वतःची ओळख दिली आहे. या जर ओळखीचा तुम्ही गैरफायदा घेऊन अमानवी कृत्य करसान किंवा आमच्या भावनेला ठेस पोहोचण्याचा प्रयत्न करतात, त्याबद्दल आम्ही या बच्चू कडूचा आज आमच्या पूर्ण संख्येने आमच्या समाजातर्फे निषेध करीत आहोत आणि शासनाला आणि तसं आमच्या जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही इथे गोळा झालो आहे की बच्चू कडू यांना कठोर ती कठोर शिक्षा झालीच पाहिजे आणि त्यांनी आमच्या सर्व तृतीयपंथीय समाजाची माफी मागितली पाहिजे आणि पुन्हा असंही कृत्य कोणी करायला नको. आज तुम्हाला राजकीय, सामाजिक जी हक्क बहाल केले शासनाने, त्याचा तुम्ही दुरुपयोग करताय, मला असं वाटतं आहे. तुम्ही स्वतःला सोशल वर्कर म्हणता किंवा समाजाचं आम्ही म्हणजे एक प्रकार की आम्ही समाजाला मदत करतो किंवा घेऊन चालतो समाजाला, हे तुमचं घेऊन चालण्याची पद्धत आहे का? आणि तुम्ही सुद्धा तृतीयपंथी समाजाचे एक काहीतरी त्यांना पण सदस्य आहे असं माझ्या माहितीनुसार मी सांगते. पण
घडामोडी खूप जोरात होत आहेत आणि गेल्या आठवडाभरापासून बच्चू कडू जे अचलपूर मतदारसंघाचे आमदार आहेत आणि रवी राणा हे जे बारडोली मतदारसंघाचे आमदार आहेत, यांच्यामध्ये राजकीय युद्ध चालू आहे. या राजकीय युद्धामध्ये 23 तारखेला बच्चू कडू यांनी मीडियासमोर एक बाईट देत असताना ज्या पद्धतीने स्टेटमेंट दिलेला आहे की बच्चू कडूंनी म्हटलेलं आहे की रवी राणांनी माझ्यावरचे आरोप सिद्ध करावेत, जर त्यांनी सिद्ध केले नाहीत तर मी जाऊन त्यांच्या घरची भांडी घासीन, नाही तर मग ते हिजडा आहेत असं आम्ही घोषित करू. तर बच्चू कडू जे स्वतःला गेल्या 23-24 वर्षापासून आम्ही खूप मोठा सामाजिक संघर्ष करून राजकारणात आलो आहोत आणि आमदार झालो आहोत, अशा पद्धतीचं खूप मोठा ढिंडोरा पिटत स्टेटमेंट देतात आणि त्यांनी ज्या पद्धतीने हिजडा हा शब्द वापरलेला आहे, तर हिजडा ही जी आमची सांस्कृतिक ओळख आहे आणि आमचा सामाजिक संघर्ष आम्ही अनेक पिढ्यांपासून लढतोय. बच्चू कडू यांच्या माहितीसाठी सांगते की बच्चू कडू महोदय, तुम्ही तृतीयपंथी कल्याण व हक्क संरक्षण मंडळ महाराष्ट्र शासनाचे मानद सदस्य आहात. मानद सदस्य आहात तर तुम्हाला संवेदनशीलता तुमच्या जाग्या असल्या पाहिजे. तुम्ही आमदार आहात, अर्थात तुम्ही संविधानिक पदावर आहात. संविधानिक पदावर असलेला व्यक्ती हा भारतातल्या प्रत्येक नागरिकाचा लिंग, जात, वर्ग, वर्ण आणि पंथ याच्यावर द्वेष करू शकत नाही, त्याचा अपमान होईल, त्याची मानहानी होईल अशा पद्धतीचं स्टेटमेंट देऊ शकत नाही. पण बच्चू कडूंनी या पद्धतीचं स्टेटमेंट देऊन संपूर्ण तृतीयपंथी आणि माझ्या हिजडा समुदायाचा अपमान केलेला आहे. म्हणून आम्ही बच्चू कडूंच्या विरोधात तृतीयपंथी हक्क आणि अधिकार विधेयकाच्या अंतर्गत, त्यासोबतच 2016च्या जाती जमातीच्या संदर्भामध्ये असलेल्या सामाजिक सुरक्षता कायद्याअंतर्गत आणि मानहानी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आहोत. आणि जे सरकार आता महाराष्ट्रात बसलेलं आहे, गेल्या 3 दिवसापासून बातमी चालली की बच्चू कडू यांची मंत्रिमंडळात वर्णी लागणार. मी तृतीयपंथी समुदायाच्या वतीने महाराष्ट्र शासनाला आणि महाराष्ट्रात असलेल्या सरकारला देखील आवाहन करते की बच्चू कडू सारख्या असंवेदनशील माणसाला जर तुम्ही एखाद्या जबाबदार पदी बसवत असाल तर आम्ही मुख्यमंत्री दालनाच्या बाहेर देखील टाळी ठोको आंदोलन करू आणि बच्चू कडूंना जर तुम्ही कुठल्याही प्रकारचं जबाबदार पद देत असाल तर आम्ही तुमचा देखील निषेध व्यक्त करू. कारण समाजातल्या अल्पसंख्याक असलेल्या आणि स्वतःच्या अस्तित्वाच्या प्रश्नासाठी झटणाऱ्या समुदायाविषयी जर बच्चू कडू अशा पद्धतीचं संवेदनशील वक्तव्य करत असतील की ज्यामुळे माझ्या समुदायाचा अपमान होत असेल तर बच्चू कडूंचा निषेध आम्ही व्यक्त करतो आणि आम्ही आवाहन करतो महाराष्ट्र शासनाला आणि इथल्या प्रशासन व्यवस्थेला की त्यांनी तृतीयपंथी हक्क अधिकार विधेयक 2019 त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि आम्हाला आमचा सन्मान मिळवून द्यावा.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.